टुनुक टुनुक. एका गावात एक प्रेमळ म्हातारी राहायची. तिला तिची लांब राहणारी मुलगी भेटायला जायचे होते. प्रवासाला निघण्यापूर्वी तिने एक मोठा भोपळा तयार केला, जो तिला वाटेत उपयोगी पडणार होता. वाटेत तिला एक मोठा वाघ भेटला. "मी तुला खाणार," वाघ गुरगुरला. म्हातारी म्हणाली, "थांब वाघोबा, मी माझ्या मुलीकडून परत येताना जाडजूड होऊन येईन, मग खा." वाघाने तिला जाऊ दिले. पुढे गेल्यावर तिला एक अस्वल भेटले. "मी तुला खाणार," अस्वल ओरडले. म्हातारी म्हणाली, "थांब अस्वल मामा, मी माझ्या मुलीकडून परत येताना जाडजूड होऊन येईन, मग खा." अस्वलाने तिला जाऊ दिले. शेवटी म्हातारी तिच्या मुलीच्या घरी पोचली आणि काही दिवस तिथे राहिली, खूप खाल्ले आणि जाडजूड झाली. परत येताना तिने तो मोठा भोपळा घेतला आणि त्याच्या आत शिरली. ती भोपळा ढकलत, "चल रे भोपळ्या, टुनुक टुनुक," असे म्हणत निघाली. वाटेत तिला तोच वाघ भेटला. वाघाने भोपळ्याला पाहिले, पण म्हातारीला ओळखले नाही. भोपळा गडगडत पुढे गेला. पुढे तिला अस्वल आणि लांडगाही भेटले, पण कोणीही तिला ओळखले नाही. म्हातारी सुरक्षितपणे तिच्या घरी पोचली, "चल रे भोपळ्या, टुनुक टुनुक," असे म्हणत.